नमस्कार मित्रांनो, सुजन तर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आता आपण आलो आहे पेडांब्यामध्ये आणि पेडांब्यामध्ये आपल्याला छकड्याच्या स्पर्धा पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, अ ब आणि असे तीन गट पळणार आहेत आणि तीन गटामध्ये मित्रांनो गावठी बैल आणि आदत एक आदत एक बैल असे हे बैल आपल्याला आज पाहायला म्हणजे पलताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, कोकणातील ही आज म्हणजे आजच्या दिवसातली पहिली स्पर्धा आहे, म्हणजे जर ह्या चालू सीझनची पहिली स्पर्धा आहे आणि ते आपण पाहण्यासाठी आलो पेडंबे गावामध्ये. आणि चिपळूण पेडंब्यामध्ये ही मित्रांनो स्पर्धा खूप भारीच होते आणि मैदान पण मित्रांनो खूप भारीच आहे. आणि आता आपण चाललो बैल पाहण्यासाठी, म्हणजे मैदानामध्ये बैल सज्ज झालेले आहेत ते आपण पाहण्यासाठी चाललेले आहेत. आणि तेच मित्रांनो, ही कोकणातील ही पहिलीच बैलगाडा शर्यत आणि आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि या साईडला आपल्याकडे दादा आहे. दादा, नाव काय आपलं?
माझं नाव मुकेश देसाई आहे आणि माझा भाऊ मना देसाई.
ओके ओके. तर आज आपण कोणते बैल घेऊन आलेत पेडंबे मैदानासाठी?
हा मल्हार आहे आणि हा नवीन बैल आणलेला आहे चंदर,
ओके ओके. आणि त्या साईडला?
ते पॉवर मार्लेश्वरवाल्यांचा आणि त्याचं नाव काही माहिती नाही.
ओके ओके. तर मंडळी, किती आज जोड्या पळवणार आपण?
आज आज आमची एकच आहे, घरची गाडी आहे, जा जाकी महिना चालके आहे आणि पहिलेच मैदान बघूया काय करतात ते.
ओके, घरचं. ओके ओके. तर मंडळी, कोकणातील ही पहिलीच बैलगाडा शर्यत आहे आणि आपल्या तुरल गावातील आहे. आणि ती तुरल गावातील मित्रांनो प्रसिद्ध बैलगाडा मालक आणि बैलगाडा चालक, तर दादाचं नाव काय ते बोलत?
महिना देसाई.
मनीष देसाई. तर मित्रांनो, लावणी स्पर्धेमध्ये ज्याने जे नाव गाजवलं होतं, तर मित्रांनो आज आपल्याला छकड्या स्पर्धेमध्ये आपल्याला एक म्हणजे घरचा साथ पळवताना आपल्याला मिळणार आहे. तर पाहू आहे. आणि पेडंबे मैदान बोललं तर मित्रांनो कोकण केसरी म्हणून ओळखलं जातं आणि कोकण केसरी मैदानामध्ये आज सज्ज झालेली बैल आपल्याला नामवंत बैल पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, एक आदत एक बैल आणि गावठी बैलांचा हा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे आजच्या यूट्यूबच्या माध्यमातून. तर दादा, आपलं नाव काय आणि दादा तुमचं?
दीपक अविनाश पवार, संचित जयेंद्र सुर्वे, जलपंड, पार पवार, ध्रुव पवार, सार्थक मोरे.
आणि दादा तुझं? हो. आज आपला घरचा साथ पाळणार आहे. नाव काय आपल्या बैलांचं?
आमच्या बैलाचं नाव सोन्या बैल आहे.
आणि पाठच्या साईडला?
पाच बकासूर.
बकासूर.
ओके. आणि तिकडे?
इकडे बाजा.
ओके. तर मित्रांनो, ह्या साईडला सोन्या ना, ह्या साईडला सोन्या आहे.
हो, सोन्या.
तर मित्रांनो, तिकडे कोकणातला बक्कासूर आहे आणि तिकडे बाजा. तर असे हे नवीन नवीन बैल आपल्या मैदानामध्ये पळताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर दादा, कुठून आला आपण?
आम्ही आलो पोपळीमधून.
कुसुममधून आणि खोपली.
पोपळी पोपळी पोपळी.
तर खूप खोपलीमधून आलेले आहेत. आणि आपण ह्या पेडंबे मैदानामध्ये कधी काय बैल वगैरे पळवायला?
गेल्या वर्षी आम्ही प- पाचवा नंबर केला होता पहिल्या फर्स्ट ह्याच्यात.
ओके. कोणता बैल होता?
पाच बैल सोन्याचा.
ओके. तर मंडळी, आपण पाहू शकता जे कोकण केसरी मैदान म्हणून ओळखलं जातं पेडंबे मैदानामध्ये. तर मित्रांनो, ह्या बैलाने म्हणजे हा सोन्या आहे, ह्या सोन्याने पाचवा क्रमांक होता. आणि ह्या सोन्याच्या जोडीला कोणता बैल होता?
दुश्मन बैल होता त्याच्या.
दुश्मन होता. तर मित्रांनो, तुम्ही लावणी स्पर्धेमध्ये पळायचा ना दुश्मन?
नाही, दुश्मन पाहिजे
तो पळायचा. तर मंडळी पाहू शकता, तर दुश्मन आणि सोन्या आणि इथे पाचवा क्रमांक केलेला आणि आज आपल्याला हा थरार आपल्याला पाहायला मिळतोय. तर दादा तुमचं नाव काय?
माझं नाव सचिन आहे, आम्ही आहे कराडचं. मागच्या टायमाला सोना ड्रायव्हर आहेत ना, आबाईची वाडी, मराठी केसरी सोना ड्रायव्हर, त्यांचा भाऊ आबा ड्रायव्हर, त्यांनी मागच्या टायमाला ही गाडी जिद्दीने गाडी आणलेली.
ओके, नाव काय सांग? ओके ओके
ते ही गाडी जिद्दीवर राहिलेली मागच्या टायमाला. या मित्र आपला खास मित्र आहे, त्यांनी सांगितलेलं आम्हाला जाकी पाहिजे म्हणून याला जाकी आम्ही दिला मागच्या टायमाला.
ओके ओके
त्यांच्या शब्द जाकी दिल्यामुळे गाडी मागच्या टायमाला राहिली, गाडीने पाच नंबर केला. तर यावर्षी आमची अपेक्षा आहे की ही गाडी आज पण यावर्षी पण राहिली पाहिजे, आमची एवढी अपेक्षा आहे, राहिलीच पाहिजे गाडी.
ओके म्हणजे गुलालामध्ये आपली ही जोडी राहायला पाहिजे.
आणि काय पण झालं गाडी आज ठेवणारच गुलालामध्ये.
ओके ओके. तर म्हण
आणि जाकी आबा ड्रायव्हर आहेत, काय पण झालं गाडी आज ठेवणार म्हणजे ठेवणार, शंभर टक्के गाडी.
मध्ये आलेलं आहे आणि कोकण केसरी मैदान म्हणून ओळखलं जातं. तर मंडळी आपण आज नामवंत बैल आपल्याला पाहायला भेटत आहेत. तर मंडळी आपल्या गावातली बैल आज आपल्या इथे पेडंब्या मैदानामध्ये पलताना दिसणार आहेत. तर ह्या साईडला मित्रांनो प्रथमेश आहे. तर दादा नाव काय आपलं?
प्रथमेश जडार.
ओके, आणि त्या साईडला पाटे येतो.
यो तन्मय भुवड.
ओके, तर आज किती बैल घेऊन आले आपण?
सहा बैल.
सहा बैल. सहा बैलांची नावं काय?
यो रॅम्बो, यो पप्प्या, मिस्टर आशा, चॉकलेट आणि संग्राम.
ओके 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 ओके. मग आज ड्रायव्हर कोण आहे आपल्या गाडीवरती?
आकाश ड्रायव्हर.
आकाश ड्रायव्हर. तर मंडळी आपण पाहू शकता आकाश ड्रायव्हरची मित्रांनो काही दिवसांपूर्वी आपण रील्स खूप व्हायरल झालेली आणि तर मित्रांनो ह्याच बैलांमुळे ती आपल्याला रील्स आपल्याला पाहायला भेटलेली. तर छकडा स्पर्धे बोललं तर मंडळी असे कोकणातले नवीन नवीन बैल आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर तर मंडळी आज आपण आलो चिपळूण मैदानामध्ये आणि चिपळूण मैदा मैदानामध्ये जी सज्ज झालेली बैल आहेत ते आपल्याला पाहायला भेटतात. तर मित्रांनो एका साईडला बैलगाडा मालक तर एका साईडला बैलगाडी मालकीन पण आपल्या इथे उभे आहेत. तर मंडळी आपण पाहू. तर दादा आपलं नाव काय आणि ताई तुमचं?
विलास घाडगे.
दादा तुमचं नाव काय?
देवेंद्र घाडगे. दत्ताराम घाडगे.
तर आलात कुठून आज?
खांदाड भोयवाडी.
भोईवाडा. कुठे आला?
कणकसीतला.
कळंबस्तीमध्ये. तर आज आपल्या बैलांचं नाव काय इकडे त्या साईडला?
शिवा. लक्ष.
म्हणजे कोणत्या गटातून पळणार आहे?
आदत आदत ना.
एक आदत एक बैल. तर आपला घरचा साज आहे की?
घरचा साधा घर.
ओके. बाकी बैलांबद्दल काय माहिती देणार? म्हणजे बैल आपला ह्या पेडंब्या मैदानामध्ये पळायला आहे का?
आज पहिलाच. हो, गेल्या वर्षी आपलं पण पळाले, दोन्ही पण बैल पळाले.
ओके, मग गुलालामध्ये
नाही, गुलालामध्ये नाही पण पळाले.
गटपात झालेला आहे. तर मंडळी असे हे कोकणातील चिपळूण तालुक्यामधील हे असे नामवंत मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये आज सज्ज झालेले बैल. आपल्याला बैलांचं नाव काय?
शिवा.
त्या साईडला शिवा आहे आणि त्या साईडला तर त्या साईडला लक्ष आहे.
लक्ष.
तर मंडळी पाहू शकता हे असे चिपळूण मैदानामध्ये असे नवीन नवीन बैल आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. तर धन्यवाद. तर मंडळी आलोय आपण चिपळूण मैदानामध्ये पेडंब्यामध्ये आणि आजची जी म्हणजे कोकणातील ही पहिलीच बैलगाडा शर्यत आहे. आणि दा आपलं नाव काय तुमचं?
माझं करामत ताटे.
कुठून आलात?
नुरानी मला.
ओके, आज कोणती वासरं घेऊन आले?
आज भारत घेऊन आलोय, रायबान घेऊन आलोय.
आणि दुसरा?
सोने घेऊन आलेला आहे.
तर मंडळी त्या साईडला सोने आहे, त्या साईडला भरत आहे, भारत आहे आणि या साईडला रायबा.
रायबान.
तर मंडळी आजचा हा घरचा साज आहे.
नाही, हे घरचा साधना हा पायरा आहे बाहेर.
ओके, तर मंडळी हा पायरा आहे. पायरा कुठून आणलेला आपला बैल?
हा बैल आपला घरातच असतो, घरातला आहे, फक्त तो पायऱ्याचा देवरुखचा बैल आहे.
ओके ओके, तर देवरुखमधून बैल आणलेला आहे. आणि गाव कोणतं तुमचं?
ते नुरानी मला पिंपरी.
ओके, मैदान कसं होतं आजचं बघितलं का?
मैदान एक नंबर आहे.
ओके, मग मैदानात गुलालात?
नक्की शंभर टक्के बघू.
ओके, तर मंडळी आपल्या कोकणामध्ये हे अशी नवीन नवीन बैल आज पाहायला मिळणार आहेत चिपळूणच्या मैदानामध्ये. तर या साईडला दादा आहे आणि या दादाचा बैल म्हणजे पैरा केलेला आहे भरत बैल. तर मित्रांनो सेम डिझाईन बघा, बकासूरला जसा सजवला जातो तसा मित्रांनो सजवलेला आहे. आणि तर मित्रांनो असे हे कोकणातले नवीन नवीन बैल आज यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर पाहू पुढे. Thank you. गावठी बैलांचा संग्राम आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि नवीन नवीन आपल्याला गावठी बैल पाहायला भेटणार आहेत. तर समोरच्या साईडला आहेत तर आपले यूट्यूब चॅनल, दा नाव का आपल्या यूट्यूब चॅनलचं?
सुयश पडवेकर.
ओके, सुरेश सूरज पडवेलकर यांच्या यूट्यूबचं नाव आहे. आणि आपल्या बैलांचं नाव काय आहे?
याचं नाव सुंदर आहे, याचं नाव सोने आहे.
ओके, आणि इकडे येतो. ओके, तर मंडळी या साईडला आपल्याला पाहायला भेटतो. तर इकडे सुंदर आहे आणि इकडे सोने आहे. तर बैलांचे काय म्हणजे छकड्यामध्ये किती वर्ष पळतात आपले बैल?
छकड्यामध्ये झाली तीन चार वर्ष पळतोय बैल.
ओके, गुलालामध्ये?
हा गुलालामध्ये अजूनपर्यंत एक नाही, चिखलामध्ये पण थोडक्यासाठी उकला.
ओके ओके, चालेल. तर मंडळी आपल्या इथे प्रत्येक प्रयत्न आणि प्रत्येक यश हे आपल्या छकड्या स्पर्धा असू दे किंवा लावणी स्पर्धा असू दे, तिथे गट पास किंवा असे गट पास झाले तर मित्रांनो सेमीला बाहेर पडतो. तर असं हे बैलांची थिअरी आपल्याला पाहायला मिळते. तर दादा डांब्यामध्ये मैदानामध्ये आपल्याला हे नवीन नवीन जाकी, नवीन नवीन मालक आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर दादा आपल्या वासरांची नावं काय?
हा रायबा आणि हा मरतण.
तर मित्रांनो पाहू शकता इकडे रायबा आणि इकडे मरतड. आणि आपलं नाव काय?
मी श्रेयश मेटकर.
आणि तुम आपल्याबरोबर कोणी काय आहेत की नाहीत?
आहेत आहेत, ते चिट्टे उडवायला गेले.
हो ओके, चिठ्ठ्या उडवण्यासाठी गेलेले आहेत. तर मंडळी पाहू शकता. दादा आज काय शाळा वगैरे?
आज नाही, सुट्टी.
आज सुट्टी. तर मित्रांनो भेटतं. तर दादा तुमचं नाव काय?
तेजस संतोष हलदे, खांडटपल्ली.
कुठून आलं? आणि दादा तुमचं नाव?
आदित्य मनोहर जाधव.
ओके, तर आदित्य मनोहर जाधव. आपल्या बैलांचं नाव काय?
नाव पिंट्या.
आणि तिकडे?
जयदीप.
तर मित्रांनो त्या साईडला जयदीप आहे, इकडे पिंटे आहे आणि तिकडे तर मंडळी पाहू शकता बाजी.
बाजी.
बाजी हा एक आदत एक वा एक बैल या ह्याच्यातून पळणार आहे आणि ते आपल्याला पाहायला मिळते. तर धन्यवाद. तर मंडळी आज आपण आलोय चिपळूण मैदानामध्ये आणि जे सज्ज झालेली नामवंत बैल तसेच मित्रांनो जाकी आणि ड्रायव्हर यांची आज ह्या मैदानामध्ये कोकण केसरी मैदानामध्ये फुल धमाल असणार आहे. तर दादा आपलं नाव काय?
संकेत संतोष गवते.
आणि दादा तुझं?
निहार पवार.
दादा तुझं काय?
आयुष विलास मोहिते.
हां, कुठच्या गावातले आपण?
मी पेढे बौद्धवाडीतला आहे आणि हा बैल ज्यांच्या नावाखाली पळतो, आपलं पहिलंच मैदान आहे, गेल्या वर्षी पळवला आपण बैल, पण ज्या यांच्या नावाखाली तो बैल.
ओके ओके
करतो ते सुजित अं, मोहिते काणे, पांड्या ग्रुप आणि किरण मोहिते यांच्या नियोजनात हा बैल पळतो आता.
ओके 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 म्हणजे पैरा आहे ह्या बैलाचा आणि आपल्या एकच बैल आहे की हा तो पण आहे?
हो, हा बैलाचा बैल. नाही, तो
ओके, म्हणजे तो बैलाचं नाव काय?
सुलतान.
तर मंडळी या साईडला सुलतान आहे आणि इकडे सोने आहे आणि थ्री किंग म्हणून ओळखला जातो.
हा सोन्या, थ्री किंग सोन्या.
तर आजच्या मैदानामध्ये कितव्या गटात पळणार आहे?
अं, अजून चिठ्ठी नाही उडाली.
ओके, तर मंडळी आपल्या इथे थोड्या वेळात चिठ्ठी उडणार आहे आणि हा सोन्याचा मग नंबर लागणार आहे, तो मग कोणता पण गट असेल ते आपण पाहू शकता.
एक दोन अं, सुजित ज्यांच्या नियोजन बैल पळतो, सुजित मोहिते, ते पण इथे आहेत आपले.
ओ ओके, कोकण केसरी म्हणून मैदान आज ओळखलं जातं आणि दोन हजार चोवीसमधील हे प्रथम मैदान आपल्याला इथे पाहायला मिळतं आहे कोकण केसरी. तर कोकण केसरी मैदानामध्ये आपल्याला हे नामवंत बैल, गावठी बैलांचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो एक आदत एक बैल हे पण बैल आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर दादा आपण कुठून आलाय?
आम्ही रामपूर अजून.
रामपूरमधून. दादा तुझं नाव काय?
रुपेश सटले.
तुमचं आणि आपल्या ग्रुपचं?
माझा अभिजित महाडिक. सोन्या ग्रुप रामपूर.
ओके, आजचा ड्रायव्हर कोण आहे तुमच्या गाडीवरती?
आमचा ड्रायव्हर किरण ड्रायव्हर रामपूरकर.
ओके, किरण ड्रायव्हर रामपूरकर. आणि आपण कोणते कोणते बैल घेऊन आले आज?
आमची ते वादल आणि चेटूक आणि बादल आणि लक्षा.
ओके ओके, तर वादल आणि चेटूक लावणी स्पर्धेमध्ये पण पळताना आपल्याला दिसतात ना?
हा, चेटूक पळताना दिसतो आणि बादल प- बादल पळताना दिसतो. वादल नाही, वादल चकड्यावर.
ओके, तर एकदम स्पीडचा बादशाह कोण आहे?
वादल वादल आणि चेटूक ही जोडी.
ओके, तर मंडळी पाहू शकता आजची ही गुलालात राहणारी जोडी आपल्याला पाहायला मिळते. एका साईडला चेटूक आहे, एका साईडला बादल आहे. आणि ह्या दादांना तर ओळखू शकता. दादा नाव काय आपलं?
आशिष सकपाळ.
आशिष सकपाल. तर मित्रांनो असं जर बोललं ना, आणि त्या साईडला किरण ड्रायव्हर आपल्याला माहितीच आहे.
आणि ते ड्रायव्हर आमचे किरण ड्रायव्हर.
आणि तर नियोजन असं केलं जातं, तर हे आपल्याला दादा पाहायला मिळत आहेत. तर धन्यवाद.
Thank you.